ज्ञानीच भरत वर्ष व तू पहिला तू जाणीजे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिचा अर्थार्थे जाणीजे ज्ञानी या चौथा. किती भक्त सांगितले? चार. मग आता पहिला भक्त आर्त आहे. आर्त भक्त कुणाला म्हणायचो? तुम्ही आतापर्यंत कीर्तन ऐकले महाराज, कुणाला म्हणतात आर्त भक्त? जो भगवंताची भक्ती करतो, पण कधी ज्या वेळेस याच्यावर संकट येतात आणि संकट आल्यानंतरच काही माणसं देवाकडे पळतात बरं का. संकट नसेल तर कुणी देवाकडे येत नाही. अहो साधं एक उदाहरण घ्या ना, आमोशेची रात्र असावी आणि आमोशेच्या रात्रीच्या दिवशी एखाद्याला आहे ते महाराज आपल्या गावाच्या बाजूला असणारी जी स्मशानभूमी आहे या स्मशानभूमीमध्ये जाण्याचा प्रसंग यावा. आता बऱ्याचशा स्मशानभूमीमध्ये येडेबाबळीचे अवघडे असते, काही असते. मग अशा वेळी तो आहे ते त्या स्मशानभूमीमधून येत असताना त्यावेळेस ते काय करतोय हो? त्याला बाकी कुणाचाच आठव येत नाही त्यावेळेस तिथं. जो काही प्रवास आहे प्रवास करेपर्यंत काय म्हणतोय फक्त ते सगळ्यांनी माहित आहे ते तितका प्रवास होईपर्यंत राम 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 म्हणत येते महाराज.
राम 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 राम.
आणि एकदा का राम राम म्हणत गावाच्या आहे ते उजेडात असं आलं, मग उजेडात आल्यानंतर राम राम म्हणत नाही ते, मग मग काय म्हणतंय,
हा. मी काय भेट होतो काय?
मेरे अंगणों में. हे काही गांजाचे नाही बरं का, कारण त्यावेळेस ते राम राम म्हणत नाही. म्हणजे संकट आले की देवाची भक्ती करणारा याला कोणता भक्त म्हणायचं? आर्त भक्त. आता दुसरा आहे ते जिज्ञासू आहे. जिज्ञासू भक्त कशा प्रकारचा आहे की तो भक्त त्याच्या जीवनामध्ये एकच तळमळ आहे महाराज, की मला परमात्मा भेटला पाहिजे. एकच तळमळ लागलेली आहे मनाला. कैने उद्धार पावेन काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, कै खंडविल कर्म. त्याच्या मनाला भगवत प्राप्तीची ओढ लागलेली आहे महाराज. किती ओढ हो? जसं तुकोबाराय म्हणतात ना, पंढरी सोडत असताना तुकोबारायाच्या मनाला किती वेदना होत होत्या महाराज. जीवना वेगळी माजोरी, जीवना वेगळी माजोरी,
जीवना वेगळी
हो, तुकोबारायच्या मनामध्ये तळमळ आहे महाराज. पंढरीबद्दल जे काही वेदना होतात मनाला, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा. हे देवा, ज्या माशाच्या वेदना, पाण्याच्या बाहेर मासा काढल्यानंतर किती तडफड करतो, कारण पाणी हे माशाचं जीवन आहे महाराज. पाण्याशिवाय मासा जगू शकत नाही. जीवन जिती जीवना संगे आणि मत्स्या मरण त्या योगे. पाणी पाण्या वाचून मासा जगू शकत नाही महाराज. आता पाण्याचा भाव आणि आपण तुपाचा जर भाव याचा जर विचार केला, तुपाचा काय भाव आहे आज? हा, असं काहीतरी सहाशे पाचशे म्हणा की. आणि पाण्याचा भाव तीस रुपयाला लिटर आपली बॉटल समजा, वीस रुपये जरी धरला, किती तफावत आहे हो पाण्यामध्ये आणि तुपामध्ये. सहाशे रुपये लिटरचं जरी तूप असेल, पण त्या तुपाचा माशाला काही एक उपयोग नाही, त्या तुपामध्ये ते जगू शकत नाही. पण पाणी असेल तरच मासा जगतो. ही जशी पंढरीबद्दल तुकोबारायाच्या मनामध्ये तळमळ आहे, तसं भगवत भक्ताच्या जीवनामध्ये एकच तळमळ लागलेली असते. ज्ञानोबाराय पक्षापुढे आहे ते सांगतात, पक्षाला बोलतात.
काय पक्षाला उड जातो? कावळ्याला म्हणतात हा, उड रे उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाहू, पाहुणे पंढरी राहू घरात येती. उड रे उड रे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाहू. हे कावळ्या मला एकच सांग म्हणले, कारण तो परमात्मा मला कसा भेटेल? पहिलं तो गे काऊ कोकताई, शकून गे माये सांगताई, उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाहू, पाहुणे पंढरी राहू घरा ती. एवढंच काय महाराज, आता माणसाला कुसल यात नवल नाही, पण पक्षाला सुद्धा विचारणं म्हणजे किती तळमळ असेल मनामध्ये. कुणीही भेटू महाराज, पुसावे से हेची वाटे, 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 पुसावे से हेची वाटे.
जे जे भेटे तयासी,
प्रत्येकाला एकच प्रश्न तुकोबरायचा देखील आहे. पुसावेसे हेची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज.
तो परमात्मा आहे ते कधी मला प्राप्त होईल, अशी ज्या भगवत भक्ताच्या जीवनामध्ये तळमळ आहे त्याला काय म्हणायचं? जिज्ञासू. मी काय सांगालो लक्षात आलंय का तुमच्या? पहिला भक्त आहे ते आर्त आहे, दुसरा आहे ते जिज्ञासू आहे महाराज, आणि तिसरा आहे ते अर्थार्थी भक्त. अर्थार्थी भक्त कशाला म्हणायचं? काही माणसं आहे ते महाराज देवाची भक्ती करतात, सेवा करतात, पण सेवा केल्यानंतर बऱ्याच जणांना वाटतंय की आम्हाला मेवा मिळाला पाहिजे, म्हणजे अपेक्षा आहे ना. बाकीच्याच कशाला सांगायचं, आपणच आपलं सांगावं ना. आणि आमचं सांगितलं की तुम्हाला चांगलं वाटतंय, तुमचं कशाला सांगत बसायचं. आम्ही कीर्तन केलं, कीर्तन केलं की आम्हाला वाटतंय पाकिट मिळालं, याला काय म्हणायचं? आपणच स्वतःच घ्यायचं ना. अर्थार्थी भक्त. पुराणामध्ये असे काही उदाहरण आहेत महाराज की ज्या भक्तांनी भक्ती केली, पण भक्ती केल्यानंतर भक्तीच्या मोबदल्यामध्ये आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे. आता याचं उदाहरण जर घेतलं आपण, उपमन्यूचं उदाहरण आहे महाराज. उपमन्यू हा गरीब घरा घरातला मुलगा महाराज, पण त्या उपमन्यूला आहे ते ज्या वेळेस आई आहे ते महाराज दररोज त्याला दूध द्यायची. कारण आज देखील आपल्या देशामध्ये इतकी गरीब आहे महाराज, तुम्हाला अन्नाची किंमत वाटत नाही, कशाचीच किंमत वाटत नाही, पण आज देखील काही माणसं अशी आहेत की ज्यांना एक वेळच जेवण मिळते, फक्त दुसऱ्या वेळेस मिळत नाही. आपण किती अन्न वाटोळ करतो महाराज. मग गरीब असणार आहे ते हा उपमन्यू होता, घरची परिस्थिती हालाकीची होती. कोणतीच आई आहे ते आपल्या लेकराला म्हणू शकत नाही की बाळा मी आहे ते तुझ्यासाठी ते गाय घेऊ शकत नाही, म्हैस घेऊ शकत नाही, असं काही म्हणू शकत नाही महाराज. त्या आईनं फक्त एकच काम करायचं, ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, थोडं पीठ टाकायचं, थोडी साखर टाकायची, त्याला हलवायचं आणि त्या उपमन्यूला दररोज द्यायचं. हे दररोज चाललेलं होतं असंच. पण एके दिवशी प्रसंग असा घडला महाराज, हा उपमन्यू खेळत खेळत आहे ते राजाच्या मुलासोबत राजवाड्यात गेला आणि राजवाड्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या राजाच्या जो मुलगा होता त्याच्या आईनं आहे ते महाराज दूध दिलं याला प्यायला, आणि त्यानं ते दूध पिलं. दूध प्यायल्यानंतर त्याला ते महाराज थोडं खटकलं ते दूध. कशामुळं खटकलं की तो म्हणू लागला, आजचं जे दूध आहे आणि आपली आई जे आपल्याला दूध देते त्या दुधामध्ये खूप फरक आहे.
कारण आताचं दूध म्हणजे कसं आहे महाराज, कसं आहे आसूचा. मग त्या ठिकाणी येते त्याला वाटू लागलं आपली आई आपल्याला फसवत आहे, आपल्याला आई खरं दूध देत नाही. तो परत घरी गेला आणि घरी गेल्यानंतर पुन्हा आईला म्हणाला, आई मला दूध पाहिजे. आईनं दररोजच्या प्रमाणे प्रयोग केला आणि त्याच्या पुढे दूध ठेवलं महाराज ग्लासामध्ये. ठेवल्याबरोबर तो म्हणाला, नाही आई, तू आतापर्यंत मला फसवलंस, तू मला खरं दूध दिलं नाहीस. त्यावेळेस त्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले. बाळा, आपली परिस्थिती हालाकीची आहे, आपण म्हैस घेऊ शकत नाही, गाय घेऊ शकत नाही, हे तुला मी म्हणू शकत नाही. काय करावं, आपल्याला देवानंच दूध दिलं नाही, कुठून मी तर तुला देणार. त्यावेळेस तो देव कुठं असतो असं उपमन्यू नाही ते महाराज प्रश्न केला आईना, आणि त्याने इथे जाऊन जंगलामध्ये तपश्चर्या केली. मग एक वाटीभर दुधासाठी ज्याने तपश्चर्या केली होती, पण परमात्मा एवढा उदार महाराज, याला काय अपेक्षा होती हो एक वाटी दुधाची, पण भगवंताने ते दुधाचा सागरच दिला महाराज. आगा दूध दे म्हणतलियासाठी, अवघी शिराब्दीची करोनी वाटी, उपमन्यू पुढे दुर्जटी ठेविले असे. महाराज सगळं काही आहे ते त्याला दिलं. मला सांगायचंय काय की काही जण तपश्चर्या करतात पण आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून, तो आहे ते अर्थार्थी भक्त आहे. आणि चौथा भक्त आहे तो म्हणजे ते ज्ञानी भक्त. मग आता नेमकं आपल्याला ही चार प्रकार भक्ताचे कळाले महाराज, पण नेमकं तुकोबाराय कोणत्या भक्ताचं वर्णन या अभंगात करतात? कारण पहिला भक्त आहे आर्त भक्त. आर्त भक्ताच्या जीवनामध्ये काय आहे हो? देहाबद्दलची आसक्ती आहे, म्हणजे याला देह प्रिय आहे. पण या ठिकाणचा भक्त कसा आहे? जे देही उदास, देहाबद्दलची आसक्ती नाही. आता दुसरा भक्त राहिला तो म्हणजे ते जिज्ञासू भक्त. म्हणजे जिज्ञासूच्या जीवनामध्ये देव प्राप्तीची आशा शिल्लक आहे, याला देव मिळालेला नाही. पण या ठिकाणचा भक्त आहे महाराज ज्याच्या जीवनामध्ये आशाच नाही, गेली आशा पाश निवारुनी. मग आता पहिला भक्त आर्त आहे. आर्त भक्ताचं वर्णन या अभंगात तुकोबाराय करत नाही, जिज्ञासू भक्ताचं वर्णन करत नाही. आता तिसरा राहिला अर्थार्थी. अर्थार्थी भक्त म्हणजे मला काहीतरी मिळालं पाहिजे म्हणणार आहे, मी भक्ती करण्याच्या मोबदल्यात मला काहीतरी मिळावं असा जो म्हणणार आहे. पण या ठिकाणचा भक्त तसा नाही मला. नावडे जनधन माता पिता, ज्याला कशाचीच अपेक्षा शिल्लक नाही, म्हणून अर्थार्थी भक्ताचं वर्णन नाही. आणि राहता राहिला तो ज्ञानी भक्त.
आता हा ज्ञानी भक्त कसा आहे? आता तीन भक्ताचा आपण विचार केल्यानंतर तिन्ही भक्ताचं वर्णन तुकोबाराय करत नाही. राहता राहिला ज्ञानी. आणि शास्त्राचं असं वचन आहे महाराज, परिशेष न्यायानं जे काही शिल्लक राहतं तीन बाजूला राहिले. आता तुम्ही चौघ आहेत, तिघाला बाजूला केल्यानंतर राहतोय कोण खाली शेवटी एक शिल्लक. मग जो शिल्लक आहे त्याचा स्वीकार करावा लागतो. मग राहता राहिला तो ज्ञानी भक्त, आणि त्या ज्ञानी भक्ताचं वर्णन तुकोबारायाच्या अभंगामध्ये करत आहेत. विठ्ठल विठ्ठल
ठाला
हो, आता तुकोबाराय तुम्ही आम्हाला ही भक्ताची लक्षणं सांगता, काय आम्हाला गरज आहे याची या जीवनामध्ये भक्ताची किंवा संताच्या लक्षणाची? कारण महाराज आपल्याला खूप गरज आहे. कारण संताशिवाय किंवा खऱ्या भक्ताची ओळख झाल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार होणार नाही. आज आपण कुणाच्याही पाठीमागे लागतो महाराज, संत म्हणून किंवा भक्त म्हणून. पण तुकोबारायांनी त्या काळात, आजच डुप्लिकेट आहेत असं नाही बरं का, त्या काळात सुद्धा डुप्लिकेट संत असतील किंवा भक्त असतील, म्हणून तुकोबारायांनी अभंगाची निर्मिती केली महाराज. आईसे कैसे झाले बोधू, कर्म करोनी मनाती साधू, अंगा लावोनी राख, डोळे झाकोनिया करती पाप, अंगा लावोनी राख. मग अशा प्रकारचे आहे ते महाराज त्या काळामध्ये लोक होते महाराज. मग तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सांगू किती जडो तयाची संगती. मग अशी जी काही आहे ते भोंदूगिरी करणारे, समाजाला फसवणारे भक्त आहेत. या भक्तामध्ये असली आणि नकली म्हणा की थोडक्यात, असली कोण आणि नकली कोण हे कळावं, कारण ज्याच्यावर आपला उद्धार अवलंबून आहे. आता विचार करा काही गोष्टी. आता तुम्ही म्हणाल संत महात्मे आणि तुम्ही आम्ही, संत म्हणजे काही त्यांना काही शिंग फुटलेली आहेत का हो? किंवा त्यांना आहे ते कानानं दिसतं, डोळ्यानं ऐकू येतं, असा काही प्रकार आहे का? नाही महाराज, ते सुद्धा मानवच आहेत आणि आपण सुद्धा मानवच आहे. पण फरक नेमका काय आहे? फरकाचा जर विचार केला, आता मला सांगा, एकाच पृथ्वीच्या पोटामध्ये काय आहे? गारगोटी आहे, आणि एकाच पृथ्वीच्या पोटामध्ये हिरा आहे. आता मला सांगा, हिऱ्याच्या मोबदल्यामध्ये किंवा गारगोटीच्या मोबदल्यामध्ये हिरा कोणी देऊ शकतं का हो?
पृथ्वीचे पोटी
अजिबात देत नाही महाराज. पृथ्वीच्या पोटी हिरा गारगोटी, एका मोले दोन्ही मागू नये.
हिरागर दोन्ही.
कारण जसा गारगोटीमध्ये आणि हिऱ्यामध्ये फरक आहे महाराज, तसं संत आणि तुमच्या आमच्यामध्ये फरक आहे. किंवा दुसरं उदाहरण घ्या, एकाच दुधापासून ताकही निघतं आणि एकाच दुधापासून लोणी आहे महाराज. दह्याची दुधाची अंगी निघे ताक लोणी, एका मोले दोन्ही मागू नये. आता आपण आहे ते दह्याचा जर विचार केला, दही कसं आहे महाराज? दह्यात तुपाचा मी तुम्हाला पहिला विचार सांगितला, कारण तुपामध्ये आणि दह्यामध्ये किमतीमध्ये फरक आहे. आता एकाच दुधापासून निर्माण होणारं तूप आहे आणि एकाच दुधापासून निर्माण होणारं दही देखील आहे, पण दोन्हीची किंमत सारखी आहे का? नाही महाराज. हा जसा फरक आहे तसं संत महात्मे आणि तुमच्या आमच्यामध्ये फरक आहे महाराज.
संत नवती जगा मान साच्या सारखे हो. संत नवती जगा मान साच्या.